तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आलेलो आहे माझ्या सासरवाडीला. माझी सासरवाडी मुरंबी आहे आणि आता इथं आलेलो आहे. सासरे घेऊन आलेत मला. तर आता चला मग सासऱ्याच्या शेतामध्ये मी आलो आहे आणि हे कुत्रा आलेलं आहे सोबत त्याच्या घरचं. पण हे बिचारा आता इथं या आतमध्ये यायला भेते शेतामध्ये. तर हे शेत आहे आणि इथं हे करंट लावलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता या तारामध्ये हे करंट आहे आणि मुख्य या तारामुळं कुठले जनावरे म्हणजे तात्पुरता शॉर्ट शॉक झटका मशीन म्हटलं जाते, तर ते देण्यात येते. तर आता मी शेतात आलेलो आहे आणि ते कुत्रं येत नाही आहे लू. तर चला मित्रांनो, आता मी शेत बघायला आलो, तर तुम्हाला शेत दाखवतो. आणि बघू शकता तुम्ही शेत किती सुंदर आहे. तर यावर्षी हे हरभऱ्याचं रान आहे. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी पूर्ण शेत. तर मित्रांनो, या शेतामध्ये मी आलेलो आहे आणि बघू शकता हरभर हरभरा म्हणजे म हिंदीमध्ये चना म्हणतो आपण त्याला. खाएगा चना तो दौडेगा घोडे जैसा. तो हे चना आहे मित्रांनो, याच्यामधून भरपूर प्रकारचं प्रोटीन मिळतं. तर बघू शकता हरभरा किती हिरवागार आणि आता सध्या या हरभऱ्याच्या शेतामध्ये किती सुंदर असा नजारा आपण बघतोय. याच्यामध्ये एक विशेषता अशी आहे की आपल्याला आपण जेव्हा शेतामध्ये येतो आणि त्या हरभऱ्याच्या त्या प्लॉटमध्ये फिरतो त्यावेळेस थोडं ते खारट, त्याचा जो खारट म्हणजे मीठ म्हणजे त्यामध्ये सोडियमचा हे असतो पाण्यांना, ते पायाला लागला तर पायांना ते जरा झोंबल्यासारखं होते. आणि हरभराचं जे हे असतं पानं असतात ते खारट असतात, त्यामध्ये आपण हरभऱ्याच्या गाठ्या असतात ते जर खाल्ल्या वरच्या भागाला तर खारट असतात म्हणजे मीठासारखं लागतं आणि आतमध्ये एकदा चांगलं दाणे भरले की ते कवळे दाणे खूप चांगले लागतात खायला. तर इथं पाण्याची पाणी द्यायसाठी हे पाईप वगैरे लावलेले आहेत शेतामध्ये. तर पांढरा पाईप आहे हे, तर अंडरग्राऊंड म्हणजे जमिनीखाल पाईपलाईनसाठी तो पाईप यूज करतात. तर या पाण्या याच्यामध्ये हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आता तुम्ही बघू शकता हे आहे कोथिंबीर, म्हणजे आमच्या विदर्भामध्ये याला संभार म्हणतो आम्ही. तर हे गावरान कोथिंबीर आहे मित्रांनो. आता सध्या त्याला थोडं हे आलेले आहेत, धने लागलेले आहेत. ज्या धने मोठे झाल्यानंतर हे कुटतात आणि याच्यापासूनच याचं हे तयार होते. हे बघू शकता तुम्ही आता या झाडाला आता सध्या गाठे लागलेले आहेत, पण ते आता सध्या कवळे आहेत, म्हणजे आता सध्या ते फुलावर आहे.
तर बघा तुम्ही, आता मी सध्या हे तोडलं आणि तोडतो आता, बघा तुम्ही. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जे कवळा दाणा आहे, आता तो कवळा दाणा आता थोडा थोडा भरायला लागला आहे आणि सध्या तर भरला नाही, त्याच्यामुळे तर त्याला गाट्यामध्ये काही आलं नाही. आणि त्याचा कलर बघू शकता तुम्ही, एकदम कवळा आहे आणि एकदम हि हिरवट कलरचं ते दाणा आहे आणि कवळा दाणा आहे आणि खायला जरा गोड असतो सध्या. तर हरभऱ्याचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि मला एक आनंद होतो की मी तो माझा हा जो ब्लॉग आहे तो स्पेशली. आणि हे समोर स्प्रिंकलर बघू शकता. आता शेतकऱ्यांचं हे जे काम कमी केलेलं आहे या स्प्रिंकलरने, स्प्रिंकलर जेव्हापासून आलेले आहे तेव्हापासून शेतकऱ्यांना मेहनत खूप जास्त कमी आहे. म्हणजे दिवसातून तीन तास हे शेतामध्ये लावले तर ते तीन तासातून आपण बदलू शकतो. म्हणजे जवळपास एकर भराचं रान हे आपण तीन तासात ओलं करू शकतो या स्प्रिंकलरने. आणि आता हरभरे बघू शकता, या स्प्रिंकलरच्या पाण्यामुळं हरभऱ्यांना पण खूप जास्त आता वाढ झालेली आहे. तर यावर्षी खूप जास्त नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं, कारण की यावर्षी जरा हवामानामध्ये बदल झाला आणि थोडं आभाळामुळं या.
तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, आता हे आता मी आलेलो आहे शेतामध्ये आणि तुम्हाला मी हरभरा दाखवला. तर या हरभऱ्याची क्वालिटी बघा तुम्ही, <clears throat> बघू शकता हे गावरान हरभरा आणि याचं उत्पन्न खूप जास्त असते आणि या हरभऱ्याला माल पण तेवढाच लागलेला आहे. कारण यावर्षी जरा मोसम जास्त खराब असल्यामुळं यावर्षी हरभऱ्याच्या उत्पन्नामध्ये घट होणार आहे. तर आज मी Video बनवतोय आपल्या शेतकरी बांधवाच्या फायद्याचा Video आहे हा, आणि स्पेशल माझा ब्लॉग. पहिल्यांदा मी आता शेतीच्या भरोश्यावर हा ब्लॉग बनवतोय. आणि या आजूबाजूला रानातलं हिरवंगार वातावरण बघा. चला मित्रांनो, आता मी चाललो आता विहिरीकडं. चला विहीर दाखवतो. तर मित्रांनो आता मी आलेलो इकडे विहिरीकडं. तर तुम्हाला इकडचं आता या एवढ्या मोठ्या शेत, एवढं मोठं शेत जे हिरवंगार आहे ते कशा भरोशावर आहे हे आपण बघू आता. बापरे, हे आहे विहीर आणि याच्यामध्ये हे पाईप आहे, बघू शकता तुम्ही. या पाईपाद्वारे पाणी तिकडं चाललेलं आहे.
तर मित्रांनो, आता एक त्या पाण्यामध्ये आता हे रानमांजर म्हणजे रानबोका म्हणतो आमच्या आम्ही आमच्या भाषेमध्ये, तर ते पाण्यामध्ये पडलेलं बघा शो तुम्ही. आणि त्याच्यामुळं जरा म्हणजे एकदम विचित्र वाटतंय जरा, कसं एखादं प्राणी पाण्यामध्ये पडला आणि त्याचा जीव जा गेला आणि ते कसं सडल्या प्रकारमुळे आता त्याला कसं आम्ही काढण्याचा प्रयत्न केला, पण ते कसं बकेटमुळं आणि याच्यामुळं निघालं नाही. तर एक दुःखाची क्षण आहे मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही, आता हे जे डी पी आहे महाराष्ट्र इलेक्ट्रिशि इलेक्ट्रिसिटी यांनी शेतामध्ये डी पी म्हणजे जा डायरेक्टच लाईट शेतामध्ये आणलेलं आहे आणि या डी पीद्वारे या शेतामध्ये आम्ही लाईट घेतलेली आहे आणि त्याच्यापासून या शेताला आम्ही ओलीत केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता बघू शकता, आणि हे खिराडी आहे मित्रांनो, यामुळं आपण पाणी उडू शकतो. हे खूप जुनी पद्धत आहे आणि अगोदर तर लाकडाची खिराड्या असायच्या, पण आता ह्या लोखंडी खिराड्या आलेल्या आहेत आणि बांधकाम पण आता ॲडव्हान्समध्ये झालेलं आहे. आणि हे बघा बकेट आहे, या बकेटीनं पाणी काढायचं आणि प्यायचं, पण आता त्या विहिरीमध्ये जरा मांजर रान मांजर पडलं आणि मेलेलं आहे, त्यामुळं आम्ही ते पिणार नाहीत. तर बघू शकता या शेतीमध्ये या विहिरीमुळं किती पूर्ण शेत ओलीत आहे. आणि तर आता मित्रांनो या शेतामध्ये बघू शकता स्प्रिंकलरची सुविधा आता लावलेली आहे. तर आता जवळपास आठच्या मोटरीवर म्हणजे सॉरी तीनच्या मोटरीवर आठ हे स्प्रिंकलरचे नोझल उडतात. तर बघू शकता एका वेळेला अर्धा एकर रान हे तीन तासाच्या आत म्हणजे तिथं ओलीत व्हायला लागलं आहे. किती ॲडव्हान्स पद्धती आलेली आहे. आणि मुख्य म्हणजे तर आपण गव्हाच्या रानामध्ये, गव्हाच्या प्लॉटमध्ये किंवा हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये इथं कोथिंबीरचं प्रमाण जास्त बघतोय. आणि इथं बघू शकता हे जे दिसतंय ना तारं तुम्हाला, तर हे करंटसाठी लावलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, हे झटका मशीन आहे, म्हणजे जेणेकरून वन्यजीव प्राणी जे आहेत हे त्याला टच जर झालं तर ते मशीन एक झटका देऊन त्यांना दूर फेकेल, पण ते त्यांना जीव जाणार नाही. एक एक चांगली टेक्निक वापरलेली आहे, टेक्नॉलॉजी मस्तपैकी, जेणेकरून हे कोणाचा जीव जाणार नाही. अगोदरच्या काळामध्ये मित्रांनो माणसांचे या तारांमुळं खूप मृत्यू झालेला आहे, प्रमाण वाढलं होतं. तर हे सुविधा खूप चांगली आहे. तर या शेतामध्ये तो आपण याचं प्रमाण खूप जास्त बघतोय, कोथिंबीरचं, संभाराचं प्रमाण. तर त्याचं कारण असं आहे की हे संभाराचे झाड लावल्यानंतर शेतामध्ये जे प्राणी असतात, जे श पिकाला नुकसान करतात, उंदीर, तर अशा प्राण्यांना याचा वास सहन होत नाही आणि त्याच्यामुळे ते प्राणी या शेतामध्ये येत नाही, म्हणजे दूर राहतात या कोथिंबीरीच्या वासांमुळं. म्हणजे कीटकनाशके असो किंवा उंदीर असो, कारण की उंदरं ज्यावेळेस शेतामध्ये येतात त्यावेळेस उकर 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 काढतात किंवा त्याच्यामध्ये मोठमोठे जे शेदर असतात.
भुकं म्हणतो आपण म गावरान भाषेमध्ये. तर बघा हे कोथिंबीर झाड किती भरलेलं आहे आणि फुलं बघा किती सुंदर आहे मित्रांनो. आणि हे भाजीमध्ये टाकल्यानंतर की अशी झणझणीत भाजी होते ना की विचारूच नका. नाही तर आता तुम्हाला माहितीच असेल. बघा किती सुंदर फुलं आले फुलं आलेले आहेत आणि याच्यापासून आता धने तयार होईल. तर एक चांगला उपक्रम आहे मित्रांनो. तर अशी पद्धती तुम्ही स्वतः वापरायला पाहिजे शेतामध्ये. आणि मुख्य म्हणजे याचा खूप मोठा फायदा असतो. तर शेतीमध्ये जवळपास आता वीस टक्के तर मला कोथिंबीरची झाडं दिसायला लागलं आहे आपल्या संभाराचे. तर आजच्या या ज्या व्हिडिओमध्ये आहे हे मी तुम्हाला तंत्रज्ञान दाखवतोय शेतीविषयक. आणि हरभऱ्याला पण खूप जास्त पाणी द्यावं लागतं.
तर मित्रांनो शेत शेतामध्ये हे आलेले आहेत, माकडं आलेले आहेत. तर बघू शकता ते माझे सासरे तिकडे काढून देण्याचं हे चालू आहे त्यांचं. ते माकडांचं असं असते की ते खातात कमी, नुकसान जास्त करतात. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा भोळ्या, हे चालला हे चालला भोळ्या. हां, आणि इकडे हे बघा गँग कशी आहे. हे बघा गँग, चोट्टी गँग, एक नंबरची चोट्टी गँग.
कुठे
<laughs> पाय तशी छू छू छू, पकड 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 पकड,
करंट आहे ते
हट छू.
करंट आहे ते ताराले.
तर मित्रांनो आता वानर गेलेत ते बघा तिकडे जंगलात. आता ही शेती. तर मित्रांनो शेतात आले होते आता आपल्या माकडं म्हणजे वानर आले होते विदर्भातले. हे बघा आता हे सांबार तोडलेलं आहे, म्हणजे कोथिंबीर मराठी भाषेतली. तर या शेतात आले होते वानर. आता ते माझे सासरे तिकडं ते वानर तिकडे हाकलत होते. हे बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता शेतामध्ये किती सुंदर असं क आपल्याला काम दिसते. आणि आता माझे सासरे तिकडं वानर माकडं काढून द्यायचा प्रयत्न करतायत, हाकलायचा प्रयत्न करतायत. हे ताराला आता करंट लावलेलं आहे. आता हे बघा, आता आम्ही शेतकऱ्यांचा निवारा बघा, रात्री जागरण आणि झोपायची व्यवस्था केली किती सुंदर केलेली आहे. हे पूर्ण संपूर्ण लाकडांपासून तयार करण्यात आलेलं आहे. हे बघा शिडी बघा, टोटल लाकडापासून बांधलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा लोखंडीचा वापर केलेला नाही. हे बघा पूर्ण टोटल किती सुंदर बांधकाम आहे. म्हणजे रात्री जर पाऊस पाणी पाऊस आला, कुठल्याही प्रकारचं वातावरण बिघडलं तर झोपायला कुठल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही. आपण झोपल्यावर पाण्याचा प्रॉब्लेम पण होणार नाही मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये बघा बाहेरून पण आपल्याला ते दिसते की किती सुंदर आपल्याला हे छत्रीसारखं सुरक्षा पाण्यापासून, मोसम खराब मोसमपासून वाचवण्यासाठी ही किती सुंदर बनावट केलेली आहे, बांधलेलं आहे. आता मित्रांनो माझं या व्हिडिओमध्ये मी हा Video शेवटच्या टप्प्यावर आलेला आहे. त्यानंतर आता इथं समोर एक छोटंसं नदी आहे, त्या नदीवर पाटबंद महाराष्ट्र पाटबंधारे विभागातर्फे पाणी अडवा पाणी जिरवा यांच्यातर्फे पाटबंधारे हे बांधकाम केलेलं आहे, म्हणजे पाणी अडवलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही वन्यजीव प्राण्यांना आणि म्हणजे ओलीत राहिलं पाहिजे यासाठी हे तयार करण्यात आलेलं आहे. आता थोड्या वेळात इथं गाड्या लावलेल्या आहे. हे बघा तुम्ही, छोटीशी नदी आणि समोर थोडं कोरडं वाटतंय, पण इकडं पाणी अडवणूक केलेली आहे.
तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.